माझं लातूर युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लातूर देशात सर्वत्र प्रसिद्ध आहे तो शिक्षणासाठी. अशाच शैक्षणिक लातूरच्या शाहू महाविद्यालयाची स्क्रीनिंग टेस्ट ही 7 एप्रिल रोजी होणार आहे. मग ती कशी, कुठे, केव्हा होणार आहे याची माहिती राजर्षी शाहू महाविद्यालयाचे प्राचार्य Dr Mahadev gavhane सर देणार आहेत. जाणून घेऊया स्क्रीनिंग टेस्ट संदर्भातील माहिती.
मी पहिल्यांदा माझं लातूर चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं माझं लातूर चॅनलमध्ये मी स्वागत करतो. मी प्राचार्य महादेव गव्हाणे, राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर. गेल्या अनेक वर्षापासून महाविद्यालय स्क्रीनिंग टेस्ट ही परीक्षा सातत्यानं घेत आलेला आहे आणि त्या सगळ्यांच्या अनुभवाच्या ह्याच्यावर यावर्षीही विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. जवळपास 17,000पेक्षा जास्त अर्ज विद्यार्थ्यांचे प्राप्त झालेले आहेत आणि काल 31 मार्च रोजी नोंदणी प्रक्रिया ही पूर्ण संपलेली आहे. उद्याच्या 7 एप्रिलला लातूरमधल्या राजर्षी शाहू महाविद्यालय, बसस्टँडच्या जवळील महाविद्यालय, त्यासोबतच ज्युनियर महाविद्यालय, Sant Tukaram National Model School, Bidwe Engineering College, Foxit महाविद्यालय अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. ही परीक्षा एकूण 2 टप्प्यात होणार आहे. सकाळी 10 ते 12 ज्या विद्यार्थ्यांनी PCB ग्रुपसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांची परीक्षा 10 ते 12 या 2 तासामध्ये ही परीक्षा होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जनरल आणि PCMसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांची परीक्षा 2:30 ते 5 या 2.5 तासामध्ये ही परीक्षा होणार आहे. एकूण आपल्याकडे IITची बॅच जी आपल्याकडे चालते त्यासाठी आपण 100 विद्यार्थ्यांना प्रवेश देतो आणि एम्ससाठीची जी बॅच चालते त्यासाठी आपण 200 विद्यार्थ्यांना प्रवेश देतो. म्हणजे ही परीक्षा एकूण 300 विद्यार्थ्यांसाठीची ही परीक्षा आहे. आणि म्हणून माझी सगळ्या विद्यार्थी मित्रांना माझी विनंती आहे की आपण परीक्षेवर सेंटरवर जात असताना आपलं हॉल तिकीट आणि त्यावर दिलेलं सेंटर, त्यातला वेळ आपण पाहून किमान आपण अर्धा तास अगोदर आपण त्या सेंटरच्या वर्गात जाऊन बसणं कंपल्सरी आहे. आपण त्यापूर्वी आपण तिथं जाणं, आपला सीट नंबर पाहणं आणि आपण वर्गामध्ये बसणं हे गरजेचं आहे. आणि ही MCQ type ही सगळी दोन्ही जे PCB असेल किंवा PCM असेल हे दोन्हीही MCQ type ही क्वेश्चनरी असणार आहे आणि आपण एक चांगला अभ्यास करून ही परीक्षा आपण द्यावी. त्यासाठी मी प्राचार्य म्हणून आणि वैयक्तिकही या परीक्षेमध्ये ज्यांनी ज्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि राजर्षी शाहू महाविद्यालयावर ज्या पद्धतीनं आपण सातत्यानं विश्वास ठेवत आलेला आहात तो निश्चितच पुढेही या ठिकाणी आपला विश्वास आणि आपलं सहकार्य त्याच्या आधारे निश्चितच IIT आणि एम्समध्ये जे विद्यार्थी प्रवेशित होतील त्यांना निश्चितच महाविद्यालय सातत्यानं प्रयत्न करून त्या विद्यार्थ्यांना तिथपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न हे महाविद्यालय हे करत राहील.
मी परत Maza Latur या चॅनलला धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.